आजच्या या सार्वत्रिक निवडणूक 2024 ही लोकसभेची निवडणूक म्हणजे उद्याचं भारत देशाचं भवितव्य आहे आणि हे भवितव्य भविष्यामध्ये धोक्यात न घालण्यासाठी आम्ही सर्व लोकांनी निर्धार केला आहे की या देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांच्यासोबत आम्ही सर्वजण एकजुटीने सामोरे या निवडणुकीला गेलेलो आहोत. महाराष्ट्रामध्ये आणि या Karjat खालापूर मतदारसंघामध्ये आमचे सर्व सन्माननीय सर्व युतीचे नेते, मग त्यामध्ये राष्ट्रवादी असेल, शिवसेना असेल, मनसे असेल, RPI असेल, सर्व भाजपा असेल, सर्व नेत्यांनी एकत्रपणे येऊन पूर्ण ताकदपणाला लावून आप्पा बारणेंना बहुमतांनी विजयी करण्यासाठी हा जो काही पण रचलेला आहे यामध्ये नक्कीच आम्ही विजयी होऊ. आमच्याकडे Karjat शहराची खास करून जबाबदारी या वरिष्ठ नेत्यांकडून आमच्याकडे आलेली आहे. त्यामध्ये आम्ही सर्वजण एकत्रित पद्धतीने युतीचं महायुतीचं काम या ठिकाणी आम्ही करत आहोत. प्रत्येक मतदारापर्यंत पोहोचण्याचं काम आम्ही या माध्यमातून करत आहोत. Karjat शहरामध्ये गेल्या 5 वर्षामध्ये जी काही विकासाची गंगा या महायुतीच्या माध्यमातून आणि आमदार साहेबांच्या माध्यमातून, खासदार साहेबांच्या माध्यमातून जी विकासाची गंगा या Karjatमध्ये आणली त्याचं रूपांतर या परिवर्तन विकासांच्या मतामध्ये होईल असा आम्हाला आत्मविश्वास या ठिकाणी आहे. आणि Karjat शहरातून जास्तीत जास्त कमीत कमी 5000 मतांची आघाडी आम्ही श्रीरंग आप्पा बारणे साहेबांना या ठिकाणून देऊ. आणि दहिवलीमधून सुद्धा आम्ही एकत्रित पद्धतीने काम, सुरेशभाऊ लाड असतील, आमचं विजूदादा जिनगरे असतील, आमचे अशोक ओसवाल असतील, दीपक बेहरे असतील, आमचे शहरप्रमुख अभिषेक सुर्वे असतील, उपशहरप्रमुख दिनेश कडू असतील, या सर्वांच्या नेतृत्वामध्ये रामदादा असतील, या सर्वांच्या नेतृत्वामध्ये आम्ही दहिवलीमध्ये एकमताने आणि एक दिलाने संपूर्ण दहिवलीमध्ये आम्ही या ठिकाणी काम करत आहोत. धन्यवाद.
मला सांगायला आनंद वाटतोय की सकाळी 7 वाजल्यापासून मतदारांमध्ये उत्साह आहे आणि महायुतीला मतदान करण्याकरता आम्ही पाहतोय मोठ्या लोकांचा प्रतिसाद आहे आणि ह्या मतदारसंघामध्ये आमचे उमेदवार श्रीरंग आप्पा बारणे हे कमीत कमी 50,000पेक्षा जास्त लीड घेतील असा आम्हाला विश्वास आहे. आणि आत्ता मी आमच्या माझ्या स्वतःच्या बूथवर देखील बघतोय, तिथे 70% 12 वाजताच मतदान झालेलं आहे. हा उत्साह असा कधी आपल्याला पाहायला मिळत नव्हता, परंतु आता मतदान मोठ्या प्रमाणात होत आहे आणि महायुतीकरता हे जमेची बाजू आहे.
आज ही सार्वत्रिक निवडणूक आहे 2024ची. खऱ्या अर्थाने पाहायला गेलं ती ही निवडणूक देशाची दशा आणि दिशा बदलणारी आहे.
ही निवडणूक जनतेने लोकशाहीचा पर्व म्हणून स्वतःच्या ताब्यात घेतलेली आहे आणि मोदींनी जो नारा दिलेला अब की बार 400 पार, ते पूर्ण करण्याकरता आम्ही सर्व महायुतीचे कार्यकर्तेच नाही तर जनतासुद्धा आज तुम्ही कर्जत शहरातल्या प्रत्येक बूथवर जाऊन बघा, अतिशय उत्साहाने लाईन रांगा लागलेल्या आहेत आणि मतदान करते आणि प्रत्येकाच्या मनामध्ये आहे की भारत ही 2047ला ज्या मोदींच्या स्वप्नातला भारत आहे महासत्ता व्हावी आणि त्या महासत्ता होण्याच्या पर्वामध्ये आपला पण कुठेतरी हातभार असावा अशा उद्देशाने सर्व जनता रस्त्यावर उतरून मतदान करत आहे. मी मनापासून या जनतेचा आभारी आहे आणि आपले इथले उमेदवार श्रीरंग आप्पा बारणे हे प्रचंड मताधिक्याने विजयी होतील असे महायुतीच्या सर्व घटक पक्षांच्या सह आम्ही इथे ग्वाही देतो.
आजची ही निवडणूक ही लोकसभाची निवडणूक आहे. आमच्या युतीच्या माध्यमातून आप्पासाहेब बारणे हे आमचे इथे उमेदवार आहेत. माजी आमदार माननीय सुरेश भाऊ लाड यांच्या आदेशावरून आज आम्ही इथे युतीचं काम करत आहे. गेल्या देवलीमध्ये आणि कर्जतमध्ये अत्यंत उत्साहाने युतीचं काम होत आहेत. माननीय आप्पासाहेब बारणे माजी खासदार यांना जास्तीत जास्त मताधिक्य आम्ही कर्जतमध्ये देऊन कसे निवडून आणणे हा पुरेपूर्ण आम्ही प्रयत्न केला आहे आणि तो प्रयत्न आमचा इथे 100% यशस्वी होईल अशी पूर्ण खात्री आहे.